नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे
Mira Tai Vlogsमध्ये. लाईक करा,
सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि स्किप न करता व्हिडिओ पाहता त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. कुठून आली का दीदी तू?
मी कवठेमहांकाळमधून आली.
दीदी आली होती, असं नेहमीच येतात जातात.
परत आल्यावर या घरी.
हो नक्की. पहा आपला मन्या. संध्याकाळची पूजेची तयारी आहे. आता आंघोळ झाली, 4 वाजल्या आणि आता हा बघा मन्या कसा म्याव म्याव करतोय. एवढं दूध पिऊन पण मण्याचं पोट नाही भरलं. मन्या म्याव म्याव. तुम्हाला याचं गाणं कळतं का? काय म्हणतो, कसं गाणं म्हणतोय काय त्या मण्याचं गाणं कळत नाही. कुठली भाषा बोलतो काय माहिती. मी घरात आले की लगेच माझ्या मागे मागे येतो, बाहेर गेले की लगेच माझ्या बाहेर पण माझ्या मागे मागे जातो. बाहेर आहे राजा, त्याला राजा म्हणतात आणि याला मी मन्या म्हणते, पण याचं दुसरं काही नाव असेल पण मी मन्या म्हणते. मी आले की लगेच येतो, कधीच घरात या म्हणजे असं घरात घाबरतात ना माणसामध्ये जायला, पण मी आलेपासून येतो. आओ उठले की अर्ध्या लिटरची पिशवी मी त्याला सोडते. आणि आता आता पण असंच ओरडतोय. तुला चहा प्यायचा का? मग अशी त्यांनी बिस्किट खाल्ले, क्रीमवाले बिस्किट आहेत ना, बरोबर क्रीम फोडतात, <laughs> क्रीम क्रीम चाटून खातात आणि दोन अशी टोपणं क्रीम चाटून खाल्ली की एक दोन्ही बिस्किट बाजूला, क्रीम क्रीम चाटून खातो. काय हो, फक्त आपणच हुशार आहोत का? नाही ना, प्राणीसुद्धा असेच हुशार आहेत. हरणेश्वर शिवमंदिर आहेत, आपण गेलो होतो मागच्या वेळेस, तिथली ते कुटुंब आलं होतं, ते गेले, थोडा वेळ राहिले, 2-1 तास राहिले आणि ते गेले. आता आमची पूजेची तयारी. चहा एके चहा, चहा एके चहा, चहा उकळतच नाहीये आता. काम इकडे संध्याकाळचं जरा फ्री असतो मित्रांनो. 7 वाजले की सगळं आवरतं. आता आपण आपल्या रूममध्ये आता आराम, जेवायला जायचं बाहेर, पुन्हा आराम.
<coughs> पुन्हा आराम करायचा. खूप छान म्हटलं. हरणेश्वर मंदिराची फॅमिली आली होती, पिता, मुलगी आणि कोण ड्रायव्हर असेल त्यांचा. ती स्पर्धा परीक्षा देते. मी म्हटलं येस, UPSC MPSC अशीच त्याच्यापैकी. मला असं मुलींनी असं काय करायला लागली, मला फार असं प्राऊड फील होतं एकदम. <coughs> आज मी फार लवकर उठले आणि उद्याही उठेन. दुपार झोपायला वेळ मिळत नाही, फार फिरावं लागतं. इकडे बरोबर इकडे जा, पुन्हा बरोबर खाली उतर, परत इकडे बरोबर जा, परत इकडे या. दिवस चालला याच्यामध्ये सगळा. आणि त्याच्यामध्ये माझी मैत्री झाली. <coughs> आपल्या मण्यासारखा मने आहे. मी थोडंसं किचनमध्ये गेलं गेलं गे आतमध्ये म्याव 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 करत येतात. त्यांना मी दोन दोन पिशव्या दुधाचे देते. हे म्हणतात, अरे अरे कसं काय दूध उडलं? मला काय माहिती. <laughs> त्यांना दोन दोन दुधाची पिशवी देते आणि राजाला सेपरेट देते. पण आज राजाला दूधच दिलं नाही, लक्षातच नाही. मी म्हटलं अरे राजाला दूध नाही दिलं. मग नंतर एक होती शिल्लक, त्यातली दिली. असं माझं ना, मी अशा प्रकारे चोरी केली आणि चोरी करते त्यांच्यासाठी. माझं ते ज्यांची चोरी केली ते लोक ते काय व्हिडिओ बघणार नाही म्हणून मी <laughs> याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. <laughs> तर मित्रांनो, मला पण असं वाटतं करावं लागते हो कधी कधी. अक्षरशः काळा चहा केला दोनदा. म्हणजे अरे दूध संपलं? म्हटलं हो. अरे कसं काय संपलं? <laughs> नाही मला काय माहिती, आपल्याला नसलं तर चालेल, त्यांना काय, असं मला असं वाटतं. आणि मोत्या नुसतं दूधच पितो, भाकरी वगैरे चपाती त्याच्याबरोबर काहीच खात नाही. तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, मी इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.